नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज एक सुंदर असा एक pouch बनवणार आहे. तर या ठिकाणी मी फॅब्रिक घेतलेलं आहे हे. तर याची साईज आहे 12 बाय 9.5 इंच. तर तेवढंच मी रबर शीट आणि नॉन वेवन फॅब्रिक घेतलेलं आहे अस्तरसाठी. तर या ठिकाणी आपण अस्तर वरच्या साईडनं घेणार आहोत. इथं झीपचे मी दोन भाग करून घेतले. झीप आपल्याला उलट्या साईडनं लावायची आहे, उलट बाजूनी. त्यानंतर नॉन वेवन फॅब्रिक वरती ठेवायचं आहे, कारण क्विल्ट केल्यानंतर शिलाई वर दिसते, तर त्यामुळे मी नॉन वेवन फॅब्रिक वरती ठेवून शिलाई करते. उलटल्यानंतर ती शिलाई आतल्या साईडनं झाकून जाते, तुम्ही बघू शकता. नंतर बऱ्याच वेळा आपण रबर शीटच्या खाली आपण नॉन वेवन फॅब्रिक घेऊन क्विल्ट करतो, पण असं न करता यावेळेस मी अशा पद्धतीने केलेलं आहे. माझी ही नवीन ट्रिक आहे आणि झटपट होणारा pouch आहे हे. दोन्ही साईडनं झीप लावलेली आहे आपण आतल्या बाजूनी. तर आपल्याला हे कापड आपल्याला उलट करून घ्यायचं आहे. तर रबर शीटवर शिलाई चांगली होते. त्यानंतर आपल्याला दाबटीप घेतल्यानंतर बघू शकतो पूर्ण अशी शिलाई हाईड झालेली आहे आतल्या साईडनं. फिनिशिंग छान दिसते यामुळे. तर यावर आपल्याला दाबटीप करून घ्यायची आहे. थोडे स्टोन आहे त्याच्यामध्ये डिझाईनमध्ये, त्यामुळे थोडं शिलाईला अडथळा येतो आहे. स्लो घेते मी. ते दोन्ही बाजूनी दाबटीप झालेली आहे. तसंच आपल्याला मध्यभागी पण एक शिलाई करून घ्यायची आहे. कपडा सरळ दिसतो व्यवस्थित. तर स्टोन वर्क असल्यामुळे थोडासा अडथळा येतोय मध्ये मध्ये. स्लो घेते मी मशीन उचलून, नाही तर मशीन खराब होते यामध्ये.
तर आपल्याला याच्यामध्ये आता एक रनर टाकून घ्यायचा आहे. रनर टाकाना उजवी साईड आपल्याला थोडीशी कमी करायची आहे. डाव्या बाजूची बाजू उंच असायला पाहिजे, जेणेकरून रनर आपल्याला आत सरकवता येतं व्यवस्थित आणि बसवायला पण सोपं जातं. तर हे पूर्ण रनर बाहेर काढून घ्यायचं आहे, कारण दोन्ही बाजू आपल्याला लॉक होत आहेत व्यवस्थित. हे रनर परत एकदा बसवून घ्यायचं आहे. इथे लावून झालेला आहे रनर. दोन्ही बाजू बघू शकता व्यवस्थित बंद आहेत. तर हा कपडा आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. मध्ये शिलाई घेतल्यामुळे कुठे असं अडत नाही आहे कपडा. इथे आपण दोन्ही बाजून शिवून घेणार आहोत. कपडा आतला वरखाली असू शकतो, त्यासाठी आपण व्यवस्थित माप घ्यायचं आहे खालची वरची बाजू दोन्ही. इथे बघू शकतो आपण, मी 8.5 मार्क केलेला आहे. इथे पण 8.5 म्हणजे बरोबर रेषा त्यावर घेता येते शिलाई करून. इथे दोन्ही बाजू शिवून झाल्यात. आपल्याला त्या ठिकाणी एक्स्ट्राच आपल्याला हे कापड कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर नॉन वेवन फॅब्रिकच्या दोन पट्ट्या घ्यायच्यात आपल्याला, त्यावर स्ट्रीप त्या बसवून घ्यायच्या आहेत फिनिशिंगसाठी. तसंच दुसरी बाजू पण आपल्याला इथं पट्टी जोडून घ्यायची आहे.
इथे हे pouch तयार झालेलं आहे शिवून. आता इथे pouch आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता खूप सुंदर असं हे pouch तयार झालेलं आहे. याचा कपडाही खूप सुंदर आहे, बघू शकता. तर असे pouch मी संक्रांत वानमध्ये बरेच बनवून दिलेले आहेत. तर हे pouch तुम्हाला कसं वाटलं, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.